मिरज महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी दोघाजणांना अटक करून 5 किलो गांजा जप्त केला आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ विरोधी कारवाईत मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्यांवर छापा घालून 2 इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून यातून 5 किलो 200 ग्रॅम वजनाचा 1,30,000 रुपयांचा तयार गांजा माल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विक्री तसंच वितरण करणारे संशयित इसमांच्या विरोधात कारवाईसाठी संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, ऋतू खोकर प्रभारी पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांना विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकानं पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रभावीपणे छापा टाकून उत्कृष्ट कामगिरी केली. पोलीस पथक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस कॉन्स्टेबल शेख आणि मोहसिन टिनमेकर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम नशेकरता वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी मिरज कोल्हापूर हायवेच्या ब्रिजखाली येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. त्याप्रमाणे डीबी पथकातील अधिकारी आणि अंमलदार बातमीप्रमाणे तिथं सापळा रचून थांबले. थोड्या वेळात त्या ठिकाणी पांढऱ्या रंगाचं पोतं घेऊन एक संशयित इसम येऊन थांबला. त्याचा संशय आल्यानं पोलीस पथकानं त्याला ताब्यात घेतलं. कायदेशीर कारवाई करत संशयित इसम संदीप सर्जेराव पाटील, वय वर्ष 28, राहणार मिरज मालगाव रोड, सुभाषनगर, तालुका मिरज यांच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण 1,30,000 रुपयांचा 5 किलो 200 ग्रॅम वजनाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त केला. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत.